सिंधुदुर्ग म्हटला की समोर येता तो शिवछत्रपतींचो इतीहास. सिंधुदुर्ग मालवणच्या किल्ल्यानंतर जगभरात आपलं नाव कमवले. प्रत्येक तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे असणारे किल्ले आणि शिवकालीन वेगवेगळ्या आठवणी यांच्यामुळे ह्यो जिल्हो पर्यटन क्षेत्रात आघाडीवर असताना दिसतं. आज आपण इलाव कुडाळमध्ये, साधारण कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग ह्यांच्या मध्यावर्तीचा ठिकाण. कोल्हापूरवरून जेव्हा तुम्ही सिंधुदुर्ग फिराक येतात तेव्हा मध्यावर्ती भेटणारी ह्यो तालुको. आणि हीच एक गोष्ट हेरून शिवछत्रपतींनी पन्हाळगड आणि मालवणचा किल्ला याच्यामध्ये आपला येणारा घोडदळ थांबण्यासाठी एक विशिष्ट अशी त्या ठिकाणी तयारी करून ठेवलेली. तर ही नेमकी तयारी या ठिकाणी काय करून ठेवली होती, इथे येणारे घोडे यांका लागणारा पाणी पिण्यासाठी विशिष्ट अशी मारलेली विहीर, ती कशी मारली, काय मारलेली आणि ती कशी दिसता ही आज आपण बघणार आहोत. कुडाळ मुख्य बाजारपेठेत असणारी, गांधी चौकात असणारी विहीर, ST स्टँडच्या बरोबर समोर असणारी, एवढी आपल्या जवळ असणारी विहीर आपल्याक माहीत नसणार ही शोकांतिका. चला तर मग आज ही विहीर आपण बघूया. हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, माझ्या मागची असणारी माडाची झाडा आणि मोठी अशी विहीर बघितल्यावर तुमका कोकणातली वैशिष्ट्य लक्षात येतात. विजापूर साम्राज्यातील विजापूर राजवट होती त्यावेळी बांधकाम करण्यात इल्ली आणि शिवछत्रपतींचं दैदिप्यमान असो इतिहास सांगणारी आणि त्याची साक्ष देणारी आपल्या कोकणातील महत्त्वपूर्ण असा एक मध्यवर्ती ठिकाण कुडाळ या ठिकाणी असणारी घोडेबाव. विहिरीक मालवणीत बाव म्हटला जाता किंवा बावडी म्हटला जाता आणि अश्व म्हणजे घोडे यांची जे पाणी पिऊक जायचे त्यांच्यासाठी स्पेशल अशी बांधलेली विहीर म्हणजे बाव. आणि याच दोन शब्दांवरून घोडेबाव असं या विहिरीक नाव पडला. खूप सुंदर अशी मोठी विहीर आहे. ती कशी बांधली गेली, का बांधली गेली, तिचं काय कारण आणि ह्या विहिरीक घोडेबाव असा का नाव पडला, ह्याच आपण या आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. चला तर मग बघूया घोडेबाव म्हणजे नेमक्या काय आणि ही दैदिप्यमान अशी इतिहास सांगणारी जी विहीर आहे ती आजपर्यंत कशी काय जतन करून ठेवली आहे, का जतन करून ठेवली आहे. चला तर मग बघूया घोडेबाव. आपण उभे आहोत घोडेबावीच्या बरोबर बाजूक आणि हे समोर दिसणारा कुडाळ ST stand. म्हणजे आपण प्रवास करताव ज्या ठिकाणी 5 मिनटं जरी गाडी लेट असली तरी तुम्ही चालत देखील येऊन ही घोडेबाव बघू शकतास आणि त्या ठिकाणचा असणारा कौशल्य, त्यावेळच्या कारागिरांच्या हातची कला तुम्ही बघू शकतास.
इतिहासाची साक्ष देणारा या वडाचा झाड आज देखील या ठिकाणी इतिहास आणि वर्तमान ह्याची सांगड घालताना आपले विस्तीर्ण अशो पारांबे सोडून उभे असलेला दिसतं. विहिरीत ज्या ठिकाणावरून मुख्य घोडे आत उतरायचे तो ठिकाणी चौतर बांधून सध्या हे मुख्य रस्तो बंद करण्यात येलो आणि समोर घोडेबाव विहीर आणि त्या विहिरीची माहिती देणारो फलक लावलेलो हा. तुम्ही इलात की या ठिकाणी तुमका बांधलेलो चौतरो दिसत. या चौतऱ्यावर देखील या विहिरीची माहिती लिहिलेली होती, पण ऊनवारा पावसामुळे ती काय आता दिसू शकत नाही. हे मुख्य प्रवेशद्वार ज्या ठिकाणावरून घोडे विहिरीत उतरायचे. तब्बल 100 फूट घेरी असणारी ही विहीर 40 फूट खोल आणि खूप सारा पाणी या ठिकाणी अजूनही दिसतं. समोर विहीर आणि या ठिकाणी ह्यो रस्तो बघू शकता आपण. पुढे जाऊन बघूया कसा काय बांधकाम हा. चिरेबंदी बांधकाम असलेली ही विहीर जांभ्या दगडान बांधली गेली आहे. तुम्ही जर बाहेरून बघितलात तर आपल्या ह्यो रस्तो आहे समजत नाही. आणि समोर 100 फुटीची ही सुंदर अशी विहीर मोठी. विहिरीच्या बाजूचा बांधकाम सुसज्ज अशी मोठी विहीर आज देखील बांधकाम विभागान जशीच्या तशी जतन करून ठेवलेली आहे. खूप सारा पाणी आहे. पारंपरिक जो कोकणातली विहिरी असतात त्याच प्रकारचा बांधकाम असणारी ही विहीर विजयनगर साम्राज्यात बांधली गेलेली. शिवछत्रपती जेव्हा मालवण किल्ल्यावर वगैरे या ठिकाणी यायचे तेव्हा त्यांचा असणारा घोडदळ त्याच्या पाण्यासाठी ही सुसज्ज अशी व्यवस्था केलेली. समोरून जो रस्तो येईल ती बरोबर वाट या ठिकाणी खाली गेली. मे महिना असल्यामुळे पाणी पूर्ण खाली गेला तरी देखील खूप मोठ्या प्रमाणात पाणी आहे या ठिकाणी. पंप लावलेलो आहे. त्यावेळेचं बांधकाम आज देखील जसाच्या तसा बघू शकतास. त्यावेळची स्थापत्यकला आणि त्यावेळचं इंजिनिअरिंगचं शिक्षण नसताना देखील त्यावेळच्या कारागिरांनी या बांधकाम केल्याने त्यावेळच्या त्यांच्या कौशल्याची साक्ष देत आज देखील ही विहीर थोडीफार डागडुजी केलेली आहे, परंतु आज देखील तशीच उभी आहे.
शिवाजी महाराजांचे घोडे घोडदळ जेव्हा या ठिकाणी यायचं तेव्हा एवढ्या घोड्यांसाठी पाणी बाहेर काढून पिण्यासाठी देणे शक्य नव्हता. त्यामुळे पाणी वरती आणण्यापेक्षा घोडेच पाण्यापर्यंत नेणे सुलभरित्या करून ठेवला आणि घोडेस्वार घोडांच्या पाठीवर बसून डायरेक्ट या विहिरीपर्यंत जाऊ शकत होते आणि त्या ठिकाणी पाणी पिऊन घोडे पुन्हा वर येऊ शकत होते. अशा प्रकारे या रचनाही या विहिरीची करण्यात आलेली होती. विहिरीच्या समोरच्या भागातून खाली उतरण्यासाठी स्पेशल असो रस्तो होतो जो जमिनीतनं गेलो होतो. वरती एखाद्यानं बघितल्यान तर खाली घोडे जातात किंवा त्यांका पाणी पिण्यासाठी जाण्याक रस्तो हा ह्या समजूही शकत नव्हता. अशी ही सुंदर अशी मांडणी केलेली विहीर, त्यावेळचे असणाऱ्या कारागीर आणि त्यावेळचं बांधकाम याची साक्ष देता. तर ज्या ठिकाणावरून ह्या विहिरीचा मुख्य प्रवेशद्वार खाली विहिरीत पाणी पिण्यासाठी जाण्याचा, त्या ठिकाणावरून आपण आत चाललो. तुम्ही बघू शकतास, फक्त पायऱ्यांचं सुशोभीकरण केलेला. तर पूर्वी ह्योच पायऱ्या अशाच प्रकारे जायचो आत आणि ही एक एक पायरी करत घोडे या पायरीवरून खाली उतरायचे. रस्त्यात विशिष्ट अशी लांबी दिल्यामुळे ज्याप्रमाणे एखाद्या आपण घाटात जातो त्याप्रमाणे घोडे आरामात घोडेस्वारासहित घोडेस्वार पाठीवर घेऊन या ठिकाणी विहीर येऊ शकायचे आणि या ठिकाणावरून पाणी प्यायचे आणि पुढे मार्गस्थ व्हायचे. समोर असणाऱ्या शेवाळ्यावरून आपल्या पाण्याचा अंदाज येत. या पाणी पावसाळ्यात याची पाणी पातळी वाढता. आज 1 जून हा, तरी देखील मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी दिसता. वरती माडाची झाडं असल्यामुळे माडाची झावळा वगैरे या ठिकाणी पडू शकतात. सुसज्ज अशी सुंदर अशी विहीर शिवकाळाची आज देखील आठवण करून देता. त्यावेळेचं बांधकाम तुम्ही बघू शकतास. सुंदर असं कोरीव काम करून बांधकाम केलेला. त्यावेळी मोठ्या प्रकारे इलेक्ट्रिक साधना वगैरे उपलब्ध नसताना देखील कामगारांचं कौशल्य या बांधकामातून आपल्याला दिसतं. पाणी पिऊन झाल्याच्या नंतर ह्याच वाटेन पाठीवर घोडेस्वार घेऊन पुन्हा जे घोडे यायचे, अश्व यायचे, त्या ह्या वाटेन पुन्हा मार्गस्थ व्हायचे.
तब्बल 40 फूट असणारो ह्यो रस्तो किंवा पायवाट खूप सुंदर वाटतं. या ठिकाणी दरवाजा बंद करून ठेवलेलो.